तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ते जे आहे दम पडतोय.
त्या बैठकीत सांगितले, महायुतीचा जर भाजपचा उमेदवार असेल तर आम्ही प्रचार करणार नाही, ती जागा राष्ट्रवादीला गेलीच पाहिजे.
कॅमेरा
आता त्याची काळजी करायला आदरणीय अजितदादा पवार खूप खंबीर आहेत आणि ते अतिशय शिस्तीने काम करतात. जे लोक शिस्तीने काम करणार नाहीत त्यांना योग्य
वर धरा की माईक वर धरा.
लाल चॅनल केलाय.
पद्धतीने वठणीवर आणायला अजितदादा खंबीर आहेत. त्यामुळे मला त्याची काही चिंता करायची.
दादा, विनाकारण निंबाळकर विरुद्ध निंबाळकर वाद पेटवला जातोय, काय सांगाल आपण?
आता ऐका, भाऊबंदकी ही सगळ्या गावामध्ये असते.
कधी पक्षामध्ये येते?
नाही नाही, पक्षामध्ये नाही, त्यांचा पक्ष
लाल चॅनल म्हणा.
नाराजी नको ना पक्षाने.
वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे आणि तेवढं तेवढं प्रत्येक चालतं, प्रत्येक घरामध्ये चालतं, प्रत्येक गावामध्ये चालतं. एवढं छोट्या मोठ्या गोष्टीकडे फार लक्ष द्यायचं नाही. आपण सकारात्मक गोष्टी करण्यामध्ये माझा विश्वास आहे आणि राष्ट्रवादीचं जे नेतृत्व करतात आदरणीय अजितदादा पवार, याच्याहून जास्त विश्वास माझा त्यांच्यावर आहे की त्यांचा पक्ष आज भारतीय जनता पार्टीच्या हातात हातात घालून घालतात आणि अजितदादा जे बोलतात तेच करतात. वरती वेगळं आणि खाली वेगळं करणाऱ्यापैकी अजितदादा नाहीत, याची मला 100% खात्री आहे. त्यामुळे मी आता या विषयावर काय भाष्य करणार नाही.
दादा, शहाजी बापूंनी तुम्हाला पाठिंबा, दादा, शहाजी बापूंनी तुम्हाला जाहीर पाठिंबा मीडियासमोर दिलेला आहे.
दादा, लोकसभेची जागा.
मतदारसंघाच्या इतर आमदारांची भूमिका काय, ते अनुकरण करतील असं आपल्याला वाटतं का?
नाही, आता मतदारसंघामधल्या बहुतांशी आमदार आहेत आदरणीय जयकुमार गोरे साहेब आहेत, आदरणीय शहाजी बापू आहेत, आदरणीय बबनदादा आहेत, आदरणीय संजय मामा आहेत. या चारही आमदारांनी तर उघड पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी मनापासून ऋणी आहे की त्यांनी एवढं प्रेम दाखवलं आणि विशेष करून बापूंनी खासदार निंबाळकरांनाच उमेदवारी दिली पाहिजे अशी खूप तडफेने मागणी केली. त्या तडफेने मागणी केल्याबद्दल मी बापूंच्या शतशः ऋणी आहे आणि सगळ्या आमदार मंडळीची पण मी ऋणी आहे.
मोहिते पाटील आणि तुमच्यातला वाद मिटलाय का? अजूनही ती निवडणुकीसाठी उभारणार आहेत म्हणून सांगतायत आणि माढ्याची जागा तुम्हालाच मिळेल का?
ऐका ना, मी मागच या विषयावर गोष्टीवर क्लिअर केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमच्यामध्ये कमळ हा उमेदवार आहे. माझा आणि मोहिते पाटलांचा कुठलाही वाद असल्याचं कारण नाही आणि त्यांनी उमेदवारी पक्षाकडे मागणं बिलकुल गैर नाही आणि तेवढं समजणं एवढं मी काय अज्ञान नाही. प्रत्येक कार्यकर्त्याची, नेत्याची इच्छा असते की आपल्याला कुठं ना कुठं संधी मिळाली पाहिजे, उमेदवारी मिळाली पाहिजे. उद्या मोहिते पाटील सोडून द्या, रणजितसिंह नाईक निंबाळकर सोडून द्या, आणखीन एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला जरी भारतीय जनता पार्टीने संधी दिली तर आम्हाला सर्वांना काम करावं लागतं. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी त्यागाची भूमिका आहे. देवेंद्रजींचा तुम्ही त्याग बघितला असेल की देवेंद्रजींनी काम करताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं, पक्षाचा आदेश आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पदी सुद्धा काम आणि नेहमी ज्या नेत्यांना आदर्श मानतोय, आज पक्षासाठी त्यांनी आयुष्य झिजलं, अशा अनेक लोक पदावर नाहीत आणि पदाच्यासाठी त्यांनी कधी स्पर्धाही करत नाही आणि पद मागायला सुद्धा येत नाही. या भारतीय जनता पार्टीच्या मागं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संघटना काम करताना बिचारे आपली ओळख सुद्धा सांगत नाही किंवा कुणाच्या घरचा चहा सुद्धा पित नाही. अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुशीत आणि मुशीत तयार झालेले नेते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे पक्ष दिल ते कमळ आणि पक्ष दिल तो निर्णय हाच मान्य असणार. कुठलीही नाराजी माझ्या मनात किंवा मोहिते पाटीलांच्या मनामध्ये नसणार, नसावी. याच्यामध्ये कुठली शंका पत्रकार बंधूंनी किंवा जनतेने बाळगू नये. उमेदवारी मागणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि अपेक्षितच आहे की विजयदादानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांनी उमेदवारी मागितली पाहिजे आणि त्यांनी त्यांनी त्यांची उमेदवारी मागितली नाही. आता पक्षाकडं मी स्वतःहून पक्षाकडे उमेदवारी सुद्धा मागितलेली नाही आणि कुठलीही मागणी केली नाही. पक्ष जो कमळाच्या चिन्हावर येईल त्याचं काम प्रामाणिकपणे करायचं हीच भूमिका मी घेतलेली आहे. त्यामुळे मला कुणाच्याबद्दल वाद आणि कुणाच्याबद्दल द्वेष असण्याचं मुळीच कारण नाही. मला सर्वांनी सहकार्य केले. आता भारतीय जनता पार्टीने मला परत उमेदवारी दिली तर मला याच्यापेक्षा पूर्वी ज्यांनी सहकार्य केलं आणि नवीन अनेक लोकांनी सहकार्य केलं, या मतदारसंघाचा इतिहास आणि इतिहासामध्ये एवढं कुणाला लीड मिळालं नसेल एवढं लीड या मतदारसंघामधून कमळाच्या चिन्हावर मी उमेदवार असो किंवा अन्य कोणी उमेदवार असेल त्यांना मिळेल याची मला खात्री आहे.
तर तुम्ही